महाराष्ट्रात 5 टप्प्यांमध्ये लोकसभेच्या सर्व 48 जागांसाठी मतदान पार पडलं असून आता सर्वांचं लक्ष 4 जून रोजी पार पडणाऱ्या मतमोजणीकडे लागून राहिलंय. त्यातच राज्याची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईकडे सर्वांची नजर आहे. मुंबईमध्ये एकूण 6 लोकसभा मतदारसंघ येतात. या 6 जागांवर कुणाचं पारडं जड आहे, कुणाच्या पक्षाला किती जागा मिळू शकतात, हेच आपण या रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहोत.
दक्षिण मुंबई मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत आणि शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात लढत होतीये. यामिनी जाधव या भायखळा मतदारसंघाच्या शिंदे गटाच्या आमदार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत हे गेली 10 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि या लढतीत ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आणि शिवसेना ठाकरे गटाचे तसंच उद्धव ठाकरेंचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले अनिल देसाई यांच्यात लढत आहे. गेल्या काही वर्षात तब्बल 8 वेळा शिवसेनेनं या लोकसभा मतदारसंघात विजय मिळवलेला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ पारंपरिकरित्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेना फुटल्यानंतर पक्षाच्या 2 गटात येथे थेट लढत होत असल्यानं सामना अटीतटीचा आहे. मात्र या लढतीत राहुल शेवाळे बाजी मारतील अशी चिन्ह आहेत. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं विद्यमान खासदार पूनम महाजन यांना बदलून माजी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे. निकम यांचा मुकाबला मुंबई प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड यांच्यासोबत आहे. या मतदारसंघात सुनील दत्त यांच्या काळापासून काँग्रेस पक्षाचं प्राबल्य राहिलंय. बहुभाषिक समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, वांद्रे पूर्व आणि पश्चिम तसंच कलिना विधानसभा मतदारसंघात मराठी, मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांची संख्या मोठी आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे राहत असलेलं मातोश्री हे निवासस्थान याच मतदारसंघात येतं. या लढतीत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या विजयी होतील असं राजकीय जाणकार सांगतात. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या 2 गटात थेट लढत होत असून शिवसेना ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकरांचा सामना थेट शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यासोबत आहे.
अमोल कीर्तीकर यांचे वडील या मतदारसंघाचे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. रवींद्र वायकर हे जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तत्पूर्वी ते 4 वेळा नगरसेवक होते. अंधेरी, जोगेश्वरी, वर्सोवा, गोरेगाव आणि दिंडोशीचा भाग या लोकसभा मतदारसंघात येतो. येथे मराठी मतदारांसोबतच दक्षिण भारतीय, गुजराती आणि बंगाली मतदारांची मोठी संख्या आहे. नुसतं मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या या लढतीत अमोल कीर्तीकर हे बाजी मारतील असं राजकीय जाणकार सांगतायत. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार मनोज कोटक यांना डावलून मुलुंडचे भाजप आमदार मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील हे उमेदवार आहेत. पाटील हे यापूर्वी 2004 साली आमदार आणि 2009 साली या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले होते. या मतदारसंघात झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा मोठा प्रश्न आहे. एकूणच झालेलं मतदान आणि स्थानिक मतदारांच्या प्रतिक्रिया लक्षात घेता ही लढत 50-50 असल्याचं बोललं जातंय. अत्यंत चुरशीच्या या लढतीत संजय दीना पाटील हे विजयी होऊ शकतील असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ हा मुंबईतला भाजपसाठी सर्वाधिक सुरक्षित मतदारसंघ मानला जातो. माजी केंद्रीय मंत्री राम नाईक हे येथून 5 वेळा खासदार म्हणून निवडून गेले होते. गोपाळ शेट्टी 2 वेळा सलग निवडून गेले होते. भाजपनं यावेळी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेस पक्षानं स्थानिक भूमिपुत्र असलेल्या भूषण पाटील यांना उमेदवारी दिली आहे. या लढतीत पियुष गोयल मोठ्या फरकानं निवडून येतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. Bureau report, Maharashtra news 24.